हाय एव्हरीवन, माझं नाव हर्षला. मी मुंबई महाराष्ट्रामध्ये राहते. मी कॅनसारथीची स्टुडंट आहे. माझ्या आईला ब्रेस्ट कॅन्सर आहे. तिच्या ट्रीटमेंटसाठी मी परेलच्या टाटा हॉस्पिटलला जाते. तिथे माझी ओळख दक्षा मॅडमशी झाली. त्यांनी मला संजीवनी लाईफ बियॉन्ड कॅन्सर याच्याबद्दल सांगितलं. याच्याचमध्ये कॅनसारथी हा ऑन्कोलॉजिकल 4 महिन्याचा कोर्स असतो याच्याबद्दल पण त्यांनी मला माहिती दिली. हा कोर्स मी जॉईन केला. हा कोर्स 2 महिन्याचा थेरी क्लास आणि 2 महिन्याचं प्रॅक्टिकल अशा प्रकारचा असतो. 2 महिन्याचा थेरी क्लास संपल्याच्या नंतर आम्हाला प्रॅक्टिकलसाठी खारघरच्या ॲट्रॅक हॉस्पिटलला पाठवलं. तिथे गेल्याच्या नंतर आम्ही अनेक प्रकारच्या कॅन्सर पेशंटशी भेटलो, बोललो. त्याच्यानंतर आम्हाला समजलं की कॅन्सर होण्याची काही कारणं असतात, कॅन्सर कशामुळे होतो, कॅन्सर झाल्याच्यानंतर कॅन्सर पेशंटवरती कशा प्रकारे उपचार केले जाते, काय ट्रीटमेंट दिली जाते याच्याबद्दल आम्हाला माहिती मिळाली. कॅन्सर झाल्याच्यानंतर कॅन्सर पेशंटची कशा प्रकारे देखभाल केली जाते याच्याबद्दल आम्हाला माहिती मिळाली. कॅन्सर न होण्याच्यासाठी कोणत्या प्रकारची काळजी घ्यावी याच्याबद्दल पण आम्हाला माहिती मिळाली.